तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, नाव घेता कापे यम. अशा तुकोबारायांची सगळी माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. हा माझा पहिला भाग आहे, यानंतर दुसरा भाग पण तुम्ही बघू शकता. पुणे जिल्ह्यातील देहू या गावात सुमारे सातशे वर्षापूर्वी विश्वंभर बुवा राहत होते. घरची परिस्थिती चांगली होती, गुरं ढोरं शेती जमीन सगळं होतं, किराणा मालाचं दुकान होतं. आणि हे विश्वंभर बुवा विठ्ठलाचे परमभक्त. पंढरपूरला जायचं, विठ्ठलाला भेटायचं, वारी करायची. पण त्यांना नेहमी असं वाटायचं, वारी केली तरी काहीतरी चुकते, कारण यात्रेमध्ये भक्तांची एवढी गर्दी आणि त्या गर्दीमध्ये विठ्ठलाच्या पायावरती नतमस्तक व्हायला अगदी मनासारखं जमायचं नाही आणि मग चुटपुट लागून राहायची. कधीतरी एकदा मला असं छान दर्शन भेटेल. एक दिवस काय झालं, ते असाच विचार करीत बसले होते. प्रत्यक्ष पांडुरंगाला त्यांची दया आली. पांडुरंगाने त्यांना स्वप्नात येऊन दर्शन दिलं आणि ते म्हणाले, म्हणजे दृष्टांत दिला की तू एका जंगलात, म्हणजे देहूच्या तिथंच एक छोटंसं जंगल आहे, एका झाडाजवळ मी तुला भेटेन आणि तिथं तू मला घरी घेऊन जा, तुझी मनोकामना पूर्ण होईल. विश्वंभर उठले आणि एक दोघांना घेऊन रानात गेले. खण खणलं तर त्या ठिकाणी खरंच एक उदबत्तीचा छान वास येत होता आणि त्या ठिकाणी विठ्ठलाची रुक्मिणीची मूर्ती त्यांना तिथं भेटली. ते घरी घेऊन आले आणि मग इतकं त्यांना आनंद झाला की आता ते रोज त्या पहिल्यापेक्षा खूप भक्ती करायची देवाची. कालांतरानं त्यांच्या सात आठ पिढ्या तिथं झाल्या, पण सगळ्यांची भक्ती पांडुरंगावरती. काही दिवसानंतर त्यांच्या कुटुंबामध्ये भोलोबा यांचा जन्म झाला. आता त्या भोलोबांना तीन मुलगे, मोठा सावजी, मधला तुकाराम आणि धाकटा कान्होबा. आता सावजी आणि कान्होबा हे जरा अवखळ वृत्तीचे, पण तुकाराम मात्र शांत, भोळे भाबडे, कुठलंही काम मनापासून, बोलण्यात गोडवा. तुकारामांचा जन्म बघा साडेतीनशे वर्षापूर्वी झालेला आहे, शके पंधराशे तीस साली, म्हणजे इसवी सन सोळाशे आठ साली तुकाराम महाराजांचा जन्म झालेला आहे. आणि ज्यावेळेला तुकाराम महाराज आठ नऊ वर्षाचे झाले त्यावेळेला पण त्यावेळेला शिक्षणाची पद्धत काही नव्हती.
गणित थोडंसं यायचं, लिह लिहिता वाचता वाचायची त्यांना खूप नितांत आवड होती. आणि स्वतःचं अभंग ऐकायचे, त्यांना अभंगाची पण खूप गोडी होती. घरात दुकान असल्यामुळं दुकानात बसायचं, गिरायकांच्या बरोबर गोड बोलायचं, छान माल द्यायचा, कोणाला फसवायचं नाही, लबाडी नाही. त्यामुळं तुकारा तुकारामांचे वडील, त्यांची आई हे त्यांचं खूप कौतुक करायची. आता हे दोन मुलांच्याकडून त्यांना अपेक्षा नसायची, पण तुकाराम काहीतरी करेल असं वडिलांना नेहमी वाटायचं. त्यानंतर वडिलांचं वय झालं, म्हातारपण आलं, तुकारामांचं लग्न झालं. पण त्या त्यांच्या बायकोला, तिचं नाव होतं कनकाबाई, पहिल्या बायकोचं. आणि तिला दम्याचा आजार असल्यामुळं ती अंथरुणाला खिळून असायची. भोलोबांना काळजी वाटायची, आता तुकारामांचं कसं होणार. कनकाबाई पण त्याच विचारात नेहमी असायची. असेच काही दिवस गेले आणि ठरवलं आता तुकारामांचं दुसरं लग्न करून टाकायचं, म्हणजे सगळी चिंता दूर होईल. भोलोबांनी विचार केला, मुलगी बघितली आणि साधेपणानं लग्न उरकून टाकलं. घर पुन्हा थोडंसं हस हसाय खेळायला लागलं. कालांतरानं मग भोलोबा म्हणजे तुकारामांचे वडील आणि कनकाबाई यांनी जगाचा निरोप घेतला. आता त्यानंतर तुकाराम महाराजांना एकटे एकटं वाटायला लागलं. ते थोडेसे भावनाशील होते. त्यानंतर मग तरी ते शेतीकडे बघायला लागले, पण दुष्काळ पडला. त्यातच धान्य गेलं, गुरंढोरं गेली आणि बरीच अवस्था खराब, म्हणजे वातावरण खूप घरातलं खराब झालं. दुसरी बायको जिजा ही खूप चांगली होती, कष्टाळू होती आणि तुकारामांना ती भरपूर साथ देऊ लागली. जिजा काय करायची, रोज लकडा लावायची, पोटापुरतं का होईना पण करायची. दुपारी तुकारामांना जेवू घालणं, पण सारखी चिडचिड करायची, फटकळ होती ती जरा. कारण तुकारामांचं कसं सारखं देवभक्ती अमुक तमुक ते तिला आवडायचं नाही. तिला वाटायचं काहीतरी कमवलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे प्रपंचासाठी. पण एवढं मात्र निश्चित होतं, तुकाराम महाराज घरी आल्याशिवाय ती तोंडात पाणी घेत नसे, त्यांना टाकून कधीही जेवत जेवत नसे. ओरडायची, पण एवढी ती मायाळू पण होती तुकारामांच्या बाबतीत.
तुकारामांना पण सारखं वाटायचं कधीतरी मला पांडुरंग भेटावा. अरे पण ह्या जगात देव आहे की नाही हा एक प्रश्न तुकारामांना नेहमी पडायचा. का मी देव आहे आणि मी पापी आहे त्यामुळं मला देव भेटत नाही. देवाची पुरी कसोटीच पाहतो, कसा देव कसोटीला उतरत नाही ते बघतो. दुपारची वेळ होती. तुकोबांच्या घरी एक पाहुणे आले. घरात शुकशुकाट होता आणि ते ओसरीलाच बसले. जिजा आंघोळीला गेली होती, तुकोबा देवळात गेले होते. आंघोळ आटपून आले तर बघते तर सगळे घरात निरनिराळे पदार्थ. हा काय चमत्कार, तिचा डोळ्यावरती विश्वास बसेना. पाहुणे ओसरीवरच बसलेले होते. जिजा झपझप कामाला लागली आणि उत्तम स्वयंपाक केला. तुकोबांची वाट पाहत होती. थोड्या वेळानं तुकोबा महाराज आले. जेवणाचा थाट बघून थोडे बुचकळ्यातच पडले. हे काय आहे त्यांना कळेना. पानावर बसले आणि त्या पाहुण्यांच्या बरोबर जेवू लागले. बघतायत शेजारी तर पाहुणे तिथं नाहीतच. त्या ठिकाणी पांडुरंगाची एक मूर्ती दिसू लागली. तुका उठला, त्यांच्या पायी डोकं टेकलं, जिजाला बोलावलं, तोंडावर हात ठेवून ती पाहतच राहिली समोर. तिनंही नमस्कार केला. आज क्षणात ती मूर्ती गायब झाली होती. तुकाराम महाराज पानावरनं उठले. थोडीशी हळहळ वाटली, देव जेवले असते तर बरं झालं असतं. आणि आज एवढा आनंद झाला, प्रत्यक्ष आज देवानं घरी येऊन भेट दिली होती. आजी सोनियाचा दिन वर्षे अमृताचा धनी, हरी पाहिला रे हरी गाईला रे, असं तुकारामांचं कृतार्थ जीवन झालं. आज सोनी आज दिवस सोन्याचा पाहिला अवचित, कृतार्थ जीवन जीवित तुका म्हणे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि यानंतरचा दुसरा व्हिडिओ बघायला विसरू नका. Thank you.